Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क 7875596662. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal MIDC.
Maharashtra लोकाधिकार समितीची कुडाळमधली ही बैठक येणाऱ्या मार्च एंडच्या नावाखाली फायनान्स कंपन्या, कोऑपरेटिव्ह बँका आणि स्मॉल फायनान्स ग्रामीण कोटासारखे जे काही जाचक पद्धतीने किंवा बेकायदेशीर वसुली कारवाई करतात, त्यांना ज्या पद्धतीने ह्या वसुली कारवाया चालू आहेत आणि लोकांना त्रास देण्याचं काम चाललं आहे, महिला भगिनींना त्रास देण्याचं काम आहे आणि वेळी अवेळी लोकांच्या दारात जाऊन बसतात, घरी जाऊन बसतात आणि टॉर्चर करण्याचं, जे शोषण करण्याची जी काही पद्धत sindhudurg जिल्ह्यामध्ये या स्मॉल फायनान्स कंपन्यांनी अवलंबलेली आहे, त्याला जशास तसं उत्तर देण्याच्या तयारीसाठी आजची आमची बैठक होती. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला छान त्याची news देणार आम्ही 100%. त्या अनुषंगाने लोकांच्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारीचा पाठपुरावा करताना नजीकच्या कालावधीमध्ये फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात सावंतवाडी श्रीराम फायनान्सच्या कार्यालयाच्या इथे आम्ही आंदोलन करण्याचा आज निश्चित केलेलं आहे. त्यांच्याकडून सुद्धा बेकायदेशीर आणि जाचक पद्धतीने वसुली कारवाया चालू आहेत. कायद्याचा दुरुपयोग करून ज्या कारवाया चालू आहेत याचा प्रशासकीय आणि शासनाच्या नेते मंडळींकडे आम्ही मांडून पाठपुरावा तर करणारच आहोत, कारण कायदे आहेत, कायद्याचा दुरुपयोग जास्त चालला आहे आणि कायद्याचा दुरुपयोग करून लोकांना त्या दुरुपयोग करून त्रास देण्यासाठी जेवढा वापर करता येईल त्याचा वापर करण्याचं धोरण या फायनान्स कंपन्यांनी अवलंबलेलं आहे. ते आपल्याला कुठेतरी थांबवावं लागेल. वेळप्रसंगी कायद्यात जर दुरुस्ती करणं आवश्यक असेल तर त्या अनुषंगाने पाठपुरावा करणं आणि हे चुकीचे असलेले कायदे पटलावर ठेवणं हे आमचं काम आहे आणि त्याच्या नियोजनासाठी आजची आमची बैठक होती.
म्हणजे काय नेमकं आता तुम्ही ज्या आंदोलनाची दिशा वगैरे म्हटलात तरी कधी असणार आहे आणि कुठे असणार आहे काय?
सावंतवाडी श्रीराम फायनान्सचं जे ऑफिस आहे त्यांच्यासमोर आमचं आंदोलन असणार आहे. वेळ आता आम्ही पत्रकार परिषद झाल्यावर निश्चित करणार आहोत त्याची दिनांक आणि वेळ.
त्यांनी ऑर्बिट्रेशन कायद्याचा दुरुपयोग करून लोकांना त्रास देण्यासाठी काम चालवलेलं आहे आणि ते शासनाच्या, समाजाच्या आणि प्रशासनाच्या पटलावर आणण्यासाठी आम्ही हे आंदोलन करणार आहे.
काय आवाहन कराल? कारण की आता मार्च एंड आला आहे, आपल्याकडे काही तक्रारी आल्यात, पण अशा अजून कितीतरी घडामोडी बाहेर घडत असतील ज्या आपल्यापर्यंत पोहोचल्या नसतील, तर अशा मंडळींपर्यंत काय आवाहन कराल?
तुमचे आभार आहेत खरं तर, कारण तुमच्या माध्यमातून लोकांना कळतंय की बेकायदेशीर वसुली कारवाईला विरोध केला पाहिजे, तक्रार दिली पाहिजे. आणि मी आवाहन तुमच्या माध्यमातून करेन की निर्भयपणे सगळ्यांनी जगता आलं पाहिजे. ही फायनान्स असू दे किंवा वित्तीय संस्था कुठच्याही असू दे, त्यांची जी दहशत माजवून वसुलीची कारवाई आहे त्याला विरोध केला पाहिजे, त्याच्या तक्रारी दिल्या पाहिजेत आणि हा स्वतःवरती होणारा अन्याय अत्याचार जो काय तो आपल्याला दूर करण्यासाठी आपण प्रशासनाच्या समोर आणता आला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला लावणं भाग पडलं पाहिजे. आम्ही संघटनेच्या माध्यमातून असे जे काही बेकायदेशीर कृत्य करणारे जे कोण घटक असतील, जे अपप्रवृत्ती समाजातले आहेत, त्यांच्या विरोधात काम करतोय, त्यांना पाठपुरावा करणार, तक्रार देणार, वेळप्रसंगी जशास तसं उत्तर देणार. तुम्ही जर अरे विचारलं तर आम्ही कारे म्हणण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. नियोजन हे आपले जिल्हाध्यक्ष दीपकजी कुडाळकर, कमलेशजी चव्हाण, राजेशजी माने यांच्या माध्यमातून sindhudurg जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. त्यांना आम्ही सर्वतोपरी सहकार्य करणार. आजच्या या नियोजनाला Ratnagiri चे जिल्हाध्यक्ष आनंदजी शिंदे सुद्धा आलेले आहेत आणि Ratnagiri ची टीम पण आलेली आहे. वेळप्रसंगी एखादा मोठा असा जर महत्त्वाचा मुद्दा असेल तर राज्यातून आम्ही एकत्र करणार लोक आणि संघटनेची ताकद रस्त्यावर कशी असते ही सुद्धा दाखवून देणार. लोकांच्यावरती अन्याय होत नव्हते असं म्हणूया. आता काय झालंय, संघटना थोडंसं ॲग्रेसिव्हली काम करतायत, पदाधिकारी बदललेले आहेत, कार्यकारिणी नवीन आहे, त्यामुळे परत नव्या जोमाने काम करणार. आता पुन्हा नवीन प्रसार प्रचार करून लोकांवरती जो अन्याय होतोय त्याला वाचा फोडण्याचं काम करेल यानंतरच्या कालावधीमध्ये.
लोकांच्या
परत संघर्ष आपल्या संघटनेला द्या, संघटना त्या तक्रारीचा पाठपुरावा करेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.